नागनाथ नगर, नई जिंदगी परिसरातील पस्तीस एकर जागा ताब्यात घेण्याचे काम एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात येत आहे. रात्रीच्या सुमारास कारवाई करीत असताना नागरिकांनी विरोध केल्याने कारवाई झाली नव्हती. मंगळवारी येथील रहिवाशांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रांत कार्यालयासमोर मोठी गर्दी केली होती. कोणतीही घरे पाडू देणार नाही व विमानतळ परिसरात संरक्षण भिंत बांधू देणार नाही, अशी प्रतिक्रिया येथील रहिवाशांनी दिली.
नई जिंदगी परिसरातील महिला जाधव म्हणाल्या.
नागणे काय नागनाथ नगर नागनाथ नगर राहत असताना पहिला एक्क्याण्णव ब्याण्णवला जे आहे त्यांचं जागा होतं, तार कंपाऊंड होतं. तार कंपाऊंड ठिकाणी ज्यावेळी त्यांनी बांधकाम केले त्या त्यांचं जागा होतं. ज्यावेळी पाच वर्षाखाली जे मस्जिदच्या जागेच्या ठिकाणी त्यावेळी काढायला आले, त्यावेळी काय म्हणले, तुम्ही वरच्या बाजूला घेऊ नका, खालच्या साईडला घ्या, इमान जायला अडचण येते. त्यावेळी आमचे लोक ऐकले. मग या एक्क्याण्णव तो ब्याण्णव मध्ये त्यांनी दोन वर्ष कालावधीमध्ये त्यांनी कंपाऊंड बांधला. ज्यावेळी त्यावेळी हितच आहे म्हणून, माझं आहे म्हणून त्यांनी घ्यायला पाहिजे होतं ना. कुत्रा मरून पडला तर एक कॉल करतात महानगरपालिकेला, बाबा कुत्रा पडलाय घेऊन जाऊ म्हणून. एवढं आमचं गोरगरीब वस्ती, कर्ज बाजारी लोक, गोड्या तेलाचे दिवा लावून हे लोक राहिलेले आणि आता सध्या बचत गट काढ, हे काढ, फाशी घेऊन लोक ते घरं घेऊन वस्तीमध्ये राहिलेले आहे. आता ह्यांचा डोळा उघडते, मी कंपाऊंड बांधतो, हे बांधतो. कालच्या रात्रीच्या वस्ती टायमात सव्वा सातला आमचे मुस्लिम समाज आहे आमच्या हद्दीत म्हणून तुम्ही त्यांच्यावर अन्याय करतो का? आहे काढा की ते झोपडपट्टी आहे, भारत माता सोसायटी आहे, टिळक नगर आहे, आनंद नगर आहे, त्या हद्दीत का काढत नाही? रात्री आमच्या रोजाच्या टायमात आमच्या महिला सगळ्या घरात असताना रोजा सोडायच्या टायमाला आणि सर्व पुरुष या मस्जिदीच्या नमाजच्या टायमात तुम्ही येऊन जेसीबी आणून लावतो. अरे तुम्ही दुसऱ्यांच्या जेसीबी लावण्या तुमच्या घरावर लावा ना, लोकांवर का नाही करायला लावलो तुम्ही? तुम्हाला काढायचंच होतं ना, पहिला एखादं नोटीस द्यायचं, समज द्यायचं, आमचं पब्लिक रोडला थांबले असते, का केलं तुम्ही? आणि तुमच्या ब्याण्णव मध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन ज्या केलं, मग जो अधिकारी प्रांत साहेबांनी न्याय द्यायला बसले तर पाच जणांना हात घेऊन आम्हाला न्याय देतोय. न्याय देत असताना तो पहिल्यापासून पहिल्याचे जे रेकॉर्ड आहे ते कागद आणा, ज्या मालकाकडे कागद आहे ते कागद आणा, दोन्ही कागद पारख करून तू न्याय दे ना लोकांना. अन्याय करून तू लोकांवर सह्या द्या, हे कंपाऊंड मारतो, तेवढा पुका मारतो, म्हणजे हे काय?